नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रामध्ये मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. यूपीएससीमध्ये राज्यातल्या परीक्षार्थींचं प्रमाण वाढवण्यासाठी गुणवत्ताधारित विशेष शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नियमांचं पालन हा आयुष्याचा अविभाज्य भाग बनवला तर अपघात टळून जीवन सुरक्षित बनेल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. एपीएमसीबाबत सरकारनं व्यापाऱ्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार न केल्यास व्यापारी आडतदार आंदोलनाच्या पवित्र्यात. आणि पर्थ इथल्या एकदिवसीय सामन्यामध्ये पंचांच्या निर्णयाचा भारताला फटका बसल्यानंतर DRS पद्धतीचा वापर करण्याच्या मागणीला जोर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. यूपीएससी अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सेवांमध्ये राज्यातल्या परीक्षार्थींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी गुणवत्ताधारित विशेष शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा निर्णय काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयामुळे पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा तीन भागात दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीसह उमेदवाराला प्रति महिना 10,000 रुपयांचा निर्वाह भत्ता मिळणार आहे. या योजनेनुसार राज्यातल्या होतकरू आणि गुणवंत उमेदवारांना यूपीएससी परीक्षांची पूर्वतयारी करून घेणाऱ्या दिल्ली इथल्या नामांकित खासगी प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून अर्थसहाय्य तसंच दिल्लीतल्या त्यांच्या प्रशिक्षणाच्या वास्तव्याच्या कालावधीत प्रति महिना 10,000 रुपयाप्रमाणे निर्वाह भत्ता देण्यात येणार आहे. या योजनेसाठी 23 कोटी 46 लाख रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या रहिवासी आणि कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न कमाल 10 लाख रुपयांपर्यंत असलेल्या उमेदवाराला या योजनेचा लाभ घेता येईल. उमेदवार हा मागील 3 वर्षामध्ये किमान एक वेळा तरी यूपीएससीची मुख्य परीक्षा उत्तीर्ण होऊन मुलाखत फेरीपर्यंत पोहोचणार असणं गरजेचं ठरवण्यात आलंय. राज्यामध्ये सध्या शिधापत्रिकांना आधार कार्ड जोडणीचं काम चालू असून ते लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. त्या आधारे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या पण लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पूर्वी लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी अन्न सुरक्षा योजनेच्या लाभासाठी पात्रतेचे निकष पूर्ण करणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील 1 कोटी 77 लाख लाभार्थ्यांना अन्नधान्याचा लाभ देण्याचा निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. मानवनिर्मित आपत्ती टाळण्यासाठी नियमांचं पालन करणं हा आपल्या सवयीचा अविभाज्य भाग बनवला तर अपघात टळतीलच, शिवाय जीवनही सुरक्षित बनेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
मुंबईत काल रस्ते सुरक्षा सप्ताहाचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. परिवहन मंत्री दिवाकर रावते, ग्रामीण गृहराज्यमंत्री राम शिंदे, मुंबई पोलीस आयुक्त जावेद अहमद आणि इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. सुरक्षा सप्ताह एका सप्ताहापुरता मर्यादित न ठेवता रोज नियमांचं पालन केलं तर पोलिसांवरचा ताणही कमी होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. तसंच दिल्लीत राबवण्यात आलेल्या समविषम फॉर्म्युल्याची मुंबईत आवश्यकता नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. 950 कोटी रुपये खर्च करून ऑक्टोबरपर्यंत 6200 CCTV कॅमेरे मुंबईत बसवणार असल्याची माहिती राम शिंदे यांनी यावेळी दिली. तर वाहतूक विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा नागरिकांना कसा फायदा होईल याबद्दल परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं. ट्रॅफिक वॉर्डन्स अर्थात वाहतूक रक्षक योजनेचा शुभारंभ तसंच अल्को बूथचं आणि वाहतूक विभागाच्या नव्या बोधचिन्हाचं उद्घाटनही याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तज्ज्ञांच्या नियुक्तीचा अध्यादेश नव्यानं काढण्याचा निर्णय काल राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. दरम्यान नवी मुंबईतल्या व्यापाऱ्यांनी सरकारच्या APMC विरोधी धोरणाबाबत काल बंद पुकारला होता. त्या संदर्भात आज सरकारसोबत व्यापाऱ्यांची बैठक होत असून यापुढे व्यापाऱ्यांची भूमिका काय राहील याबाबत कांदा बटाटा आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष राजेंद्र शेळके यांनी दूरदर्शनला माहिती दिली.
महाराष्ट्र सरकारने बाजार समितीचे नियमन रद्द करण्याचं ठरवलं आहे. त्या संदर्भामध्ये बाजार समित्या आज अडचणीत येणार, आज व्यापारी अडचणीत येतील, माथाडी, वाहतूकदार, खरीददार हे सगळे अडचणीत येतील. आज मंत्रालयामध्ये बैठक आहे. जर व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये निर्णय गेला तर आम्ही पुढे आंदोलन करणार आहोत. आणि या संदर्भामध्ये महत्वाचं म्हणजे शेतकरी जो माल घेऊन येतो त्याला आज बाजार समितीमध्ये योग्य भाव, योग्य वजन आणि पैसे 24 तासात मिळतात. हा जर कायदा आला तर शेतकऱ्यांचं फार मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांना माल कुठे विकावा, काय भाव विकावा याची माहिती नसणार आहे आणि विशेषतः मध्ये शेतमालाचे पैसे त्यांना कसे मिळणार हा फार मोठा महत्वाचा प्रश्न आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाला राज्यभरात भरघोस प्रतिसाद मिळतो आहे. या अभियानांतर्गत रायगड जिल्ह्यातल्या कोकण रेल्वे मार्गावर माणगाव या रेल्वे स्थानकानं स्वच्छतेच्या दृष्टीनं कात टाकली आहे.
दररोज हजारो प्रवासी प्रत्येक रेल्वे स्थानकावरून प्रवास करत असतात. त्यामुळे कचरा टाकणं हा आपला अधिकार आहे अशाच धाटणीनं अनेक रेल्वे स्थानकं कचऱ्याचे ढिगारे बनलेले असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेचा चांगलाच परिणाम झालेला दिसून येतो. माणगाव रेल्वे स्थानकावर कामावर असलेलेच कर्मचारी दररोज स्वच्छतेकडे साकल्याने पाहत असल्यानं स्वच्छ जागेवर पुन्हा कचरा टाकण्याचं धारिष्ट कोणी प्रवासी इथे करताना दिसत नाही.
आपण रत्नागिरी विभागातील प्रत्येक स्टेशन हे एका अधिकाऱ्याला नेमणूक केलेली आहे स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी. त्यांच्या नेतृत्वाखाली विविध शाळा, सामाजिक संस्था यांचाही आपण यामध्ये उपयोग करून घेतो.
इथे विशेष थांबे असलेल्या जलद गाड्यातून उतरणारा प्रवासी देखील आपला प्लास्टिक कचरा आपल्या बरोबर नेताना दिसतो. हे इथल्या कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणाची एक पावतीच आहे.
स्वच्छतेची प्रक्रिया निरंतर चालते. सकाळी 8 वाजल्यापासून आमचे जे कर्मचारी असतात ते साफसफाई म्हणजे जसं की ट्रॅक आहे किंवा प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे प्रायोरिटी म्हणजे आपले टॉयलेट्स आहेत, हे सगळे स्वच्छ करण्यासाठी हे करतात.
प्रत्येकानं आपल्या कचऱ्याची विल्हेवाट लावली तर कचऱ्यांचे ढिगारे निर्माण होणार नाहीत आणि हे चित्र माणगावसारख्या मोठ्या रेल्वे स्थानकात पाहायला मिळतं. हाच आदर्श आता प्रत्येक रेल्वे स्थानकावर दिसला तर संपूर्ण भारतात याचे चांगले पडसाद उमटतील यात शंका नाही.
सुधारित आर्थिक धोरणांचा अवलंब आणि समाजात मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धतीचा वापर करून स्वामी विवेकानंद यांचं संपन्न आणि समृद्ध भारताचं स्वप्न साकार करण्यात येईल असं प्रतिपादन केंद्रीय परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त कन्याकुमारी आणि मुंबईच्या स्वामी विवेकानंद केंद्राच्या वतीनं मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. स्वामी विवेकानंद यांच्या प्रखर विचारांमुळे युवा पिढी पाश्चिमात्य संस्कृतीपासून परावृत्त होईल असं ते म्हणाले. स्वामीजींचं शिकागो इथलं भाषण आजच्या युगातही प्रेरणादायी आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे आमदार आशिष शेलार, आमदार राज पुरोहित आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मुंबईतल्या विलेपार्ले इथल्या साठे महाविद्यालयात हुंडाविरोधी चळवळीतर्फे युवा दिनाचं औचित्य साधत युवा पुरस्कारांचं काल वितरण करण्यात आलं. प्रदूषण रोखण्यासाठी जैविक संशोधन करणारे सचिन तळेकर आणि विदेशी भाज्यांची लागवड तसंच सेंद्रिय शेतीतलं संशोधन करणाऱ्या सायली चुरी यांना संगणकतज्ज्ञ अच्युत गोडबोले आणि संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर स्नेहलता देशमुख यांच्या हस्ते युवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी हुंडाविरोधी चळवळीतर्फे वर्षभर राबवण्यात येणाऱ्या वक्तृत्व स्पर्धा, पथनाट्य, आंतरविद्यापीठ वक्तृत्व स्पर्धा विजेत्यांना पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
मला महाराष्ट्रातल्या युवकांना असं सांगायचं आहे की तुम्हाला रिसर्च करायचा असेल तर तो रिसर्च सोसायटीच्या उपयोगाला येईल असा रिसर्च करावा. रिअलिस्टिक प्रॉब्लेम्सवरती काम करावं, हीच अत्यंत गरज आहे आपल्या सोसायटीला.
स्वामी विवेकानंद यांचे विचार हे तरुणांना ऊर्जा देणारे आहेत, त्यांना माणूस घडवणारा धर्म अभिप्रेत होता असे विचार समोर ठेवून आपलं ध्येय साध्य केलं पाहिजे असं मत पुण्यातल्या ज्ञानप्रबोधिनीचे अध्यक्ष गिरीश बापट यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या गरवारे महाविद्यालयात युवा चेतना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी एअर मार्शल भूषण गोखले उपस्थित होते.
विविध क्रीडा प्रकारात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. पुण्यातल्या सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आणि स्वामी विवेकानंद जयंतीचं औचित्य साधत पुण्यात काल विवेकानंद युवा पुरस्कारांचं वितरणही करण्यात आलं. समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या ज्योती कुंडलिक, रोहन न्यायाधीश, अमोल बालवडकर यांना लेखक दीपक बिडकर, महेश शिंदे आणि दत्ता कोहिनकर यांच्या हस्ते विवेकानंद युवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नागपूरमध्ये राष्ट्रधर्म कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बंगळुरू इथल्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वामी प्रफुल्लजी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसंघचालक रामजी हरकर यांच्या हस्ते या महोत्सवाचं काल उद्घाटन झालं. सुप्रसिद्ध गायक श्रीधर फडके यांच्या गीत रामायणानं या महोत्सवाची सुरुवात झाली. भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, तानाजी मालुसरे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाची माहिती तरुण पिढीला करून देण्याचा उद्देश असल्याचं आयोजन समितीनं म्हटलंय. 17 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
मानवी रूपे आकारती कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. गाते कोकिल ते प्रतिभेच्या, ते प्रतिभेच्या, ते प्रतिभेच्या अंगणातील वसंत मी खिलबिल बालस्वराने ऋतुराजा भारीती गायले ऋतुराजा कुशल रामायण गाती.
जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वतराजीत वसलेल्या चोपडा तालुक्यातील सत्रासेन या गावात काल सिकलसेल निर्मूलन आरोग्य शिबिर आयोजित केलं. राज्यातील अतिदुर्गम भागात भेडसावणाऱ्या सिकलसेल ॲनिमिया या प्रामुख्यानं आदिवासींमध्ये आढळणाऱ्या अनुवंशिक आजाराविषयी जनजागृती करण्याकरता या 2 दिवसीय शिबिराचं आयोजन केलं गेलंय. आदिवासींची आरोग्य तपासणी आणि औषध उपचाराचं काम हडपसरच्या महाराष्ट्र आरोग्य मंडळ आणि शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. सिकलसेल ॲनिमिया हा लाल पेशीतील दोषांमुळे होणारा आजार आहे. योग्य उपचार आणि समुपदेशन या बळावर त्यावर मात करता येते. जळगाव जिल्ह्यातील आणि मध्य प्रदेशातील सेंधवा तसंच बडवाणी जिल्ह्यातील आदिवासी बांधव या शिबिराचा लाभ घेत आहेत.
नाशिक विभागातील स्वयंसहाय्यता बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंच्या अहमदनगर इथं आयोजित केलेल्या प्रदर्शनाचा आणि विक्रीचा काल समारोप झाला. त्यात नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर जिल्ह्यातील बचत गट सहभागी झाले होते. या साई ज्योती उपक्रमामध्ये 500हून अधिक दुकानातून वस्तूंचं प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. प्रदर्शनामध्ये 3.5 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. समारोप कार्यक्रमात यशवंत गुणवंत स्वयंसहाय्यता गट प्रमुखांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला योगदंडाच्या पूजनानं काल सुरुवात झाली. दरवर्षी 12 जानेवारीपासून एक महिना भरणाऱ्या यात्रेला 900 वर्षांची परंपरा आहे. 14 तारखेला मंदिर परिसरात अक्षत सोहळा, 15 तारखेला होम हवन तर 16 तारखेला आकर्षक दारुकामानं यात्रेतल्या धार्मिक विधींची सांगता होईल. या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातून लाखो भाविक सोलापूरला येत असतात. क्रिकेट. पर्थ इथं झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यानंतर DRS अर्थात पंचांच्या निर्णयाचा फेरविचार करण्याच्या पद्धतीचा वापर करण्याच्या मागणीनं आता जोर धरलाय. कालच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाचा जॉर्ज बेली पहिल्याच चेंडूवर बाद झाला असल्याचं स्निकोमीटर तंत्रज्ञानातून सिद्ध होत होतं. मात्र त्याला पंचांनी नाबाद ठरवल्यावर त्यानं ठोकलेल्या शतकामुळे भारतानं सामना गमावला. मात्र DRS पद्धतीच्या वापराबाबत भारतीय कर्णधार महेंद्रसिंग धोनी साशंक आहे. तंत्रज्ञानाच्या जास्त वापराऐवजी पंचांची निर्णय प्रक्रिया अधिक निर्दोष करण्यावर भर दिला पाहिजे असं मत त्यानं सामन्यानंतर व्यक्त केलं. या पद्धतीचा वापर इतर देशांच्या क्रिकेट सामन्यादरम्यान केला जातो. मात्र भारताचा या पद्धतीला विरोध असल्यानं भारतीय संघाच्या सामन्यांच्या वेळी DRS पद्धतीचा वापर होत नाही. हवामान. राज्यात कोकणच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत किंचित घट झाली आहे. मात्र त्या तुलनेत विदर्भाच्या काही भागात तापमानात वाढ नोंदवली गेली आहे. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. UPSCमध्ये राज्यातल्या परीक्षार्थींचं प्रमाण वाढवण्यासाठी गुणवत्ताधारित विशेष शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. नियमांचं पालन हा आयुष्याचा अविभाज्य भाग बनवला तर अपघात टळून जीवन सुरक्षित बनेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. APMC बाबत सरकारनं व्यापाऱ्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार न केल्यास व्यापारी आडतदार आंदोलनाच्या पवित्र्यात. आणि पर्थ इथल्या एकदिवसीय सामन्यामध्ये पंचांच्या निर्णयाचा भारताला फटका बसल्यानंतर DRS पद्धतीचा वापर करण्याच्या मागणीला जोर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.